तिच्या पतीची हत्या करण्यात आली होती. अत्यंत निर्दयपणे त्यांना मारण्यात आलेलं होतं. पंधरा मिनिटांमध्ये सत्तर वार करण्यात आले होते. तिच्या कपाळाचं कुंकू पुसलं गेलेलं होतं. ती पत्नी दुःखानं रडत होती, आरडत होती, मोठमोठ्यानं आक्रोश करत होती. तिला तिच्या पतीची सतत आठवण येत होती. ती हत्या होती भारतीय जनता पार्टीच्या आमदार टिळेकर यांच्या मामांची, सतीश वाघ यांची. आणि या हत्येमुळे सगळ्यात जास्त आक्रोश करत होत्या मामी मोहिनी सतीश वाघ. पण ज्यावेळी पुणे पोलिसांनी या हत्येचा छडा लावला त्यावेळी हैराण करणारं सत्य समोर आलेलं होतं. मामीनेच मामाची गेम केलेली होती आणि त्याला किनार होती ओल्ड वुमन आणि यंग बॉय यांच्यातील अनैतिक संबंधांची. आता ही घटना कशी घडली याबाबत पाठीमागच्या एक भागामध्ये आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, त्यावरती आपण बोललेलो आहोत. त्यामुळे पुन्हा पुन्हा त्या गोष्टी मी बोलत नाही, पण थोडक्यामध्ये आपण आढावा घेऊ आणि मग मूळ कारण काय होतं ते सुद्धा याच्यामध्ये पाहूया. तर पुणे जिल्हा आहे, पुणे शहर आहे, त्या ठिकाणचं मांजरी शेवाळवाडी हा परिसर आहे. त्या परिसरामध्ये राहणारे सतीश वाघ आहे, त्यांचा परिवार आहे. त्यांचं ब्लूबेरी हे हॉटेल आहे आणि शेती आहे, घर आहे, भाड्यानं वगैरे घरं दिलेली आहेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीची ही पार्टी आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला पहाटे साधारण साडेसहाच्या सुमारास सतीश वाघ जे आहेत ते मॉर्निंग वॉकला जातात आणि पुणे सोलापूरवरती रस्त्यावरचं जे शेवाळवाडी आहे त्या भागामध्ये त्यांचं अपहरण होतं. हडपसर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली जाते, शोध सुरू होतो आणि संध्याकाळी सहा वाजायच्या सुमारास यवत किंवा उरुळी कांचन वगैरे हा जो परिसर आहे त्या घाटामध्ये सतीश वाघ यांचा मृतदेह सापडतो. बारा तासापूर्वी ते गायब झालेले होते, अपहरण झालेलं होतं आणि नंतर त्यांची बॉडी सापडते. जवळजवळ बहात्तर वेळा त्यांच्यावरती चाकून वार करण्यात आलेले होते आणि त्यांना ठार करण्यात आलं होतं. पाठीवरती, पोटावरती, शरीरावरती अनेक ठिकाणी वार झालेले होते. आता पंचनामा केला जातो, पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न सुरू होतो. गुन्हे शाखेच्या बारा टीम ज्या आहेत त्या शोधाशोध घ्यायला सुरुवात करतात. C C T V check केले जातात, टॉवरचं लोकेशनची मदत घेतली जाते आणि जिथून अपहरण झालं होतं आणि ज्या ठिकाणी मृतदेह सापडला होता त्या सगळ्या ठिकाणची पाहणी केली जाते आणि या सगळ्या मार्गामध्ये जवळजवळ सहाशे ते आठशे सी सी टी व्ही कॅमेरे जे आहेत त्यांची तपासणी केली जाते, खबरी कामाला लावले जातात आणि या सगळ्यांमध्ये मग पोलीस पुढच्या काही तासातच पवन शर्मा नावाच्या एका तरुणापर्यंत पोहोचतात आणि त्यानंतर त्या पवन शर्माच्या बरोबरच्या काही तरुणांची नावंसुद्धा समोर येतात. आता याच्यामध्ये पवन, त्याचबरोबर ती नवनाथ अर्जुन गुरनाळे, त्याचबरोबर विकास शिंदे आणि इतर अशा पद्धतीनं काही संशयितांची नावं समोर येतात आणि त्यानंतर हत्या केल्याचं कबूल केलं जातं आणि नंतर मग त्याचा मास्टर माइंड जो आहे त्याचं नाव समोर येतं, अक्षय हरीश जावळकर. आणि मग त्याचाही शोध सुरू होतो आणि पुढच्या बहात्तर तासामध्ये पोलीस या मास्टर माइंड तरुणाला ताब्यात घेतात. त्याला अटक केली जाते आणि त्याच्याकडे चौकशी केली जाते. त्यावेळेस तो शेजारी राहणार आहे, तो त्यांचा भाडेकरू होता आणि भाडेकरू आणि मालक यांच्यामधला वाद झाला, या वादातून ही हत्या झाली अशा पद्धतीची माहिती समोर येते. आता यावेळी तपासकर्त्यांनी अनेक नातेवाईक आणि मित्रमंडळी जी आहेत त्यांच्याकडे सुद्धा चौकशी केलेली होती. यावेळेस काही नातेवाईकांनी धक्कादायक माहिती दिलेली होती. सतीश वाघ यांची पत्नी आणि सापडलेला मुख्य आरोपी यांच्यामध्ये जवळचे संबंध होते. आता ही बाब समोर येते. आता हा या हत्येचा मूळ गाभा होता. ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी पत्नी आणि संशयित यांचे कॉल डिटेल तपासलेले होते आणि त्याच्यावरून अधिक माहिती काढली होती, सी डी आर काढलेलं होतं. आणि अखेर चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अक्षय जावळकरला पोलिसांनी खाक्या दाखवत विचारपूस केली आणि त्यानंतर सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी सतीश वाघ हे नाव प्रकाशात आलेलं होतं. पत्नीनंच पतीची हत्या सुपारी देऊन केलेली होती आणि त्या त्यांना ठार मारलेलं होतं. पण ही घटना अनाकलनीय आणि कल्पनेच्या पलीकडली होती. एक पन्नास वर्षात म्हणजे पन्नाशीला आलेली महिला आहे आणि तिच्याच मुलाच्या वयाचा, तर म्हणजे तिच्यापेक्षा जवळजवळ पंधरा सोळा वर्षानं लहान असणारा एक तरुण आहे. त्या तरुणाबरोबर ती हिचे संबंध आहेत आणि या संबंधामधून पतीची हत्या होते. म्हणजे एखादा हॉलिवूडचा चित्रपट जो आहे त्या चित्रपटाप्रमाणे ही कथा समोर येते. दोन हजार एक साल होतं. अक्षय जावळकर याचे आईवडील आणि हे सतीश आणि मोहिनी वाघ यांच्या फुरसुंगी या ठिकाणचं जे घर आहे, खोली आहे, त्या ठिकाणी भाड्याने राहायला आलेले होते. आणि त्यावेळेस अक्षय जो आहे तो फक्त नऊ वर्षाचा होता. अक्षयचे आईवडील वडापावचा व्यवसाय करत होते आणि वाघ यांचं ब्लूबेरीचं नाव ब्लूबेरी नावाचं एक हॉटेल होतं. तर अशा पद्धतीनं ह्यांचं वडापावचं त्यांचं एवढं मोठं हॉटेल आणि त्यांच्याच घरामध्ये भाड्यानं राहतो राहतात हा परिवार राहतो आहे. आणि सतीश आणि मोहिनी यांचा मुलगा अक्षयच्या वयाचा होता. त्यामुळे मग यांच्या मुलाची आणि त्या अक्षयची यांच्यामध्ये अत्यंत चांगली मैत्री झालेली होती आणि त्यामुळे त्या नऊ वर्षाच्या अक्षयचं घरी येणं जाणं सुरू होतं. आता या सगळ्यामध्ये अत्यंत चांगले संबंध या परिवाराचे होते. मात्र पुढं अक्षय ज्यावेळेस एकवीस वर्षाचा झाला, साधारणपणे दोन हजार तेराच्या आसपास, आणि त्यावेळेस मोहिनी यांचं वय होतं सदतीस वर्षाचं आणि एकवीस वर्षाच्या मुलाबरोबर ती सदतीस वर्षाची महिला जी आहे त्यांचे अनैतिक संबंध निर्माण झाले. आता याच काळामध्ये अक्षयनं त्याचं सिव्हिल इंजिनिअरिंग वगैरे पूर्ण केलेलं होतं आणि दोन हजार सोळाला अक्षयचं लग्न करायचं ठरवलेलं होतं यांनी. आणि त्यावेळेस मग अक्षयच्या आईवडिलांनी यांची रूम जी आहे ती सोडली आणि दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या जागेमध्ये ते राहायला गेले होते.
मात्र अक्षयच्या लग्नानंतर सुद्धा अक्षय आणि मोहिनी यांचे प्रेमसंबंध कायमच राहिलेले होते आणि पाठीमागच्या अनेक वर्षापासून हे प्रेम प्रेमसंबंध सुरू होते, पण हे कोणालाही माहीत नव्हते किंवा कोणालाही समजलेले नव्हते आणि संशय येण्याचा सुद्धा संबंध नव्हता, कारण एक होती आईच्या वयाची, एक होता मुलाच्या वयाचा, संशय येण्याचं काही कारण नव्हतं. पण ज्यावेळेस हे प्रकरण जास्त वाढायला लागलं, जास्त संबंध यायला लागले, त्यावेळेस मात्र हे प्रकरण सतीश वाघ म्हणजे पतीला समजलं की आपली पत्नी आपल्या मुलाच्या मित्राच्या बरोबर ती अशा पद्धतीनं, त्यामुळे या पती पत्नीमध्ये वादाला सुरुवात होते. आणि त्यानंतर मग पती जे आहे त्यांना मग प्रचंड टेन्शन यायला लागलं, राग यायला लागला, मग ते जास्त दारू प्यायला लागले आणि दारूच्या नशेमध्ये मग घरामध्ये अजूनच भांडणं व्हायला लागले. म्हणजे घरी सगळं होतं, संपत्ती होती, म्हणजे लक्ष्मी सरस्वती सगळं घरामध्ये असतानासुद्धा शेवटी अनैतिक गोष्टींमुळे घरामध्ये दारूचं व्यसन वाढायला लागलं होतं, वाद वाढायला लागले होते, भांडणं वाढायला लागली होती, सुख समाधान शांती निघून गेलेली होती. आणि त्यामुळे त्या पत्नीनं आता पतीचा काटा काढायचं ठरवलेलं होतं. आणि एक म्हणजे एकतर आ यांचं अनैतिक संबंध होते, त्याला विरोध होता, अडथळा होता, त्याचबरोबर ते आर्थिक व्यवहार जे आहेत ते पतीकडे होते, ते सुद्धा आपल्या ताब्यात येतील आणि सगळी संपत्तीसुद्धा आपल्याला मिळेल आणि पुन्हा मनाप्रमाणे जगता येईल, वागता येईल. आणि त्यामुळे पतीला मारण्याचा कट रचलेला होता. पण अक्षयला सांगण्याच्या अगोदरसुद्धा एका व्यक्तीकडे यांनी म्हणजे पतीला मारण्याची सुपारी देण्याचा प्रयत्न केलेला होता. पण पती जे आहेत ते आमदाराचे मामा किंवा एक राजकीय वलय आहे त्यांच्याबरोबर ते, आणि त्यामुळे त्यांची हत्या करण्याचं नकार देण्यात आला होता अगोदर पाच सहा महिन्यापूर्वी. नाहीतर ही हत्या घडली त्याच्या अगोदरच पाच सहा महिन्यापूर्वीच त्यांना ठार मारण्यात आलेलं असतं, पण तो नकार मिळाला आणि त्यानंतर मग अक्षयच्या मदतीनं हत्येचा कट रचलेला होता. आता पतीच्या खुनासाठी पत्नीनं पाच लाख रुपयांची सुपारी दिली होती आणि यानंतर अक्षयनं एक सराईत गुन्हेगार पवन याला सुरुवातीला दीड लाख रुपये दिले आणि त्यानंतर या हा जो कट आहे तो कट कसा करायचा त्या पद्धतीनं यांचं ठरलेलं होतं. पती सकाळी फिरायला जातात ही बाबसुद्धा पत्नीनंच अक्षयला आणि बाकीच्या लोकांना सांगितलेली होती आणि नऊ डिसेंबरला अपहरण करण्यात येतं. धावत्या मोटारीमध्येच त्यांच्यावरती बहात्तर वार करण्यात येतात आणि अशी माहिती समोर येते की त्यांचं गुप्तांगसुद्धा कापलेलं होतं. अत्यंत क्रूर पद्धतीनं त्यांना मारण्यात येतं. त्यानंतर मग पुढच्या काही तासातच पोलीस आरोपींना अटक करतात आणि तपास करत असताना शेवटी पोलीस मोहिनी वाघ यांच्यापर्यंत पोहोचतात आणि गुन्हा उघडकीस येतो. पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला रात्री पोलिसांनी मोहिनी वाघला ताब्यात घेतलं होतं, कायदेशीर अटक केलेली होती. तर अशा पद्धतीची एक विचार विचारांच्याही पलीकडली किंवा आपण विचारही करू शकत नाही अशा पद्धतीची घटना समोर आलेली होती. आता या सगळ्या प्रकरणात अजूनही काही नवीन माहिती समोर येऊ शकते.
पण बाहेरचे धोका देतात, बाहेरचे विश्वासघात करतात, बाहेरचे स्वार्थ साधतात, बाहेरच्या पाठीमध्ये वार करतात, कारण ते बाहेरचे असतात आणि त्यामुळे त्यांनी जरी धोका दिला, त्यांनी जरी विश्वासघात केला, त्यांनी जरी स्वार्थ साधला, त्यांनी जरी पाठीत वार केला तरी त्याच्या वेदना इतक्या होत नाहीत, दुःख इतकं होत नाही. पण जेव्हा आपलेच लोक अशा पद्धतीनं वागतात ना, त्यावेळेस मात्र त्या वेदना आणि ते दुःख मात्र त्याला पारावार राहत नाही. आता या घटनेबद्दल तुम्हाला काही अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा आणि याच्यामध्ये काही अपडेट असतील तर ते आपण नंतर पुढच्या येणाऱ्या भागामध्ये एखाद्या पाहूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.